उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
समोर समोर समोर.
देवरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, तसेच दादासो अरविंद जाधव साहेब, की त्यांनी आजचा अध्यक्षस्थान स्वीकारायचं आहे.
आताच एम डी पाटील.
ए बाई, मागे ना.
जहान मेरा.
आझादी का अमृत महोत्सव साजरा होत आहे. त्याच निमित्ताने अखंड भारताच्या संकल्पासाठी आणि भारताच्या या गौरवशाली इतिहासाला विद्यार्थ्यांमध्ये आणि लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी आम्ही आज न्यू एज्युकेशन सोसायटी आर्वी या संस्थेच्या वतीने आर्वी गावात दोनशे अकरा फूट महातिरंगा रॅलीचे आयोजन केलेले होते आणि हा कार्यक्रम अत्यंत दिमाखदारपणे असा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी भारताचे माजी संरक्षण राज्यमंत्री बाबासाहेब सुभाषजी भामरे आलेले होते. तसेच अरविंदजी जाधव सर, बाळासाहेब भदाने, संग्राम आबा, बा बापू खलाने आणि धरतीताई देवरे असे सर्वच भारतीय जनता पार्टीचे तसेच सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर इथे उपस्थित होते. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.